महाराष्ट्रातील कामगार चळवळीचा इतिहास. सत्ता, संपत्ती, अधिकार व सवलतींचे समाजव्यवस्थेत असमान वाटप झाल्याने कामगारांची आर्थिक स्थिती ने नेहमीच हालाकीची राहिली. यामुळे संघटित कामगारांची चळवळ उदयास आली. तेवीस मार्च अठराशे पंच्याहत्तर रोजी मुंबईचे तत्कालीन जिल्हाधिकारी अर्बुथनॉट यांच्या अध्यक्षतेखाली पहिली पहिले फॅक्टरी कमिशन नियुक्त. यामध्ये दिनशा पेटीट, मोरारजी गोकुळदास, मंगलदास नथुबाई या गिरणी मालकांचा समावेश होता. या कमिशनचा अहवाल सरकारने नाकारला. अठराशे पंच्याहत्तरमध्ये सोराबजी शापूरजी यांनी सरकारकडे कामगारांची स्थिती सुधारण्यासाठी कायदा करण्यात यावा ही मागणी केली. अठराशे एकोणऐंशीमध्ये महात्मा फुले यांनी मुंबईतील गिरणी कामगारांची मुंबई मजदूर संघ ही संघटना स्थापन केली. तेवीस सप्टेंबर अठराशे चौऱ्याऐंशी रोजी मुंबईतील परळ येथे कामगारांची पहिली सभा संपन्न झाली. चोवीस एप्रिल अठराशे नव्वदच्या मुंबईतील कामगार सभेत कामगारांनी रविवारच्या सुट्टीची मागणी केली. बॉम्बे पोस्टल युनियन एकोणीसशे सात टपाल कर्मचाऱ्यांनी ही संघटना स्थापन केली. कामगार हितवर्धक सभा एकोणीसशे नऊ भिवाजी नरे यांनी सीताराम बोले व बॅरिस्टर हरिश्चंद्र तालचेरकर यांच्या मदतीने ही संघटना स्थापन केली. कामगारांना शिक्षण व कायदेशीर सल्ला देणे हा या संस्थेचा हेतू होता. सोशल सर्व्हिस लीग एकोणीसशे नऊ नारायण मल्हार जोशी यांनी गोपाळ देवधर व नरेश आप्पाजी द्रविड यांच्या मदतीने ही संस्था स्थापन करून कामगारांचे प्रश्न सोडविण्याचा प्रयत्न केला. मध्य वऱ्हाड विडी कामगार संघ एक जानेवारी एकोणीसशे एकतीस, संस्थापक एल एन हरदास. संयुक्त खानदेश मजूर फेडरेशन ऑक्टोबर एकोणीसशे सदतीस, साने गुरुजी अमळनेर गिरणी कामगार युनियनचे अध्यक्ष होते. धुळे अमळनेर येथे त्यांनी कामगार संघटनेची केंद्रीय उभारण्यास प्राधान्य दिले. अकरा एप्रिल एकोणीसशे एकोणचाळीस रोजी कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे यांच्या नेतृत्वाखाली मुंबईतील ब्रिटिया गिरणीतील कामगारांनी सहा महिन्याचा बंद पाळला. जानेवारी एकोणीसशे एकोणसाठमध्ये मुंबईतील सर्व गिरणी कामगारांची मुंबई गिरणी कामगार युनियन ही संघटना स्थापन. डॉक्टर datta samant यांची कामगार आघाडी, राजन नायर यांची maharashtra लेबर युनियन या कामगार संघटना देखील महत्त्वाच्या आहेत. डॉक्टर datta samant यांनी एकोणीसशे ब्याऐंशी साली मुंबईतील गिरणी कामगारांचा संप घडवून आणला.